नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. डॉक्टर श्री सुनील दत्तात्रय साळवे यांना त्यांनी केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक Yuva Dhyeya या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात खंडोबा माळ रोड, लोहगाव, पुणे येथील डॉक्टर श्री सुनील दत्तात्रय साळवे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला. ते लोहगाव, पुणे येथे कार्यरत असून त्यांनी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचं वितरण लवकरच अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर श्री सुनील दत्तात्रय साळवे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. सदर पुरस्काराचं वितरण अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.